महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. 500 वर्षांनंतर मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचं भव्य राम मंदिर पूर्णत्वास आलं असून श्रीरामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात पार पडला आहे. भव्य मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान झाले आहे. या ऐतिहासिक क्षणाचा आनंदोत्सव कोपरगावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रामलला प्राणप्रतिष्ठा आनंदोत्सव सोहळा व समस्त कोपरगावकरांच्या वतीनं गोदा काठतीरी न भूतो असे भव्य दिव्य ऐतिहासिक महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संपूर्ण गोदाकाठ असंख्य दिव्यांनी व फटाक्यांच्या आतिषबाजीनं उजाळून निघाला होता. जणू काही आपण हरिद्वारला आरती करतोय असा माहोल कोपरगाव गोदातीरी पाहावयास मिळालाय. या नेत्रदीपक प्रसंगी आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी सपत्नीक महाआरती केली आहे. तसेच यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, महानंदाचे अध्यक्ष राजेश परजणे, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्यासह हजारो रामभक्तांनी गोदामाईच्या महाआरतीचा लाभ घेतला आहे. यावेळी संपूर्ण गोदाकाठ जय श्रीरामाच्या जयघोषानं दुमदुमून गेला होता. लहान चिमुकल्यांपासून ते वयोवृद्ध नागरिकांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होत आनंदोत्सव साजरा करत या ऐतिहासिक क्षण आपल्या डोळ्यात साठवून ठेवला आहे. निर्भीड
कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ शृंग वक्रतुंड त्रिनयना आश्रमाचा भक्ताये सदना संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव.
आरती गोदावरी उगमस्थ ब्रह्मगिरी कुशावर्त गंगाद्वारी, कुशावर्त गंगाद्वारी, माता श्री त्र्यंबकेश्वरी, आरती गोदावरी. जय पतित पावनी निवृत्तीनाथ चरणी, गौतम श्री जटाधारी, गौतम श्री जटाधारी, वरदात्री गोदावरी. आरती गोदावरी. श्री आरती गोदावरी उगमस्थ ब्रह्मगिरी कुशावर्त गंगाद्वारी, कुशावर्त गंगाद्वारी, माता श्री त्र्यंबकेश्वरी, आरती गोदावरी.
यत्र देव सद्य सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्मे नमे शमे कामान काम कामाय मयं. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेज्यं रवे देवा सभासदैति. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. शिवाजी पुतळ्याजवळ थांबायचे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ.
कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.